अतिशय महत्वाची गोष्ट शेअर मार्केटमध्ये माहीत असण्याची. ज्या लोकांना हे कळत नाही, माहिती नसते, ते लोक शेअर मार्केटला नावं ठेवतात. बघा आता मी तुम्हाला सांगतो, तुमच्या लक्षात येईल की खरंच तुम्हाला शेअर मार्केटमध्ये रिस्क मॅनेजमेंट जमेल का नाही. रिस्क मॅनेजमेंट म्हणजे काय, किती रुपये लावायचे, किती कमवायचे किंवा किती गेले तर चालतील. हे बघा, तर एक स्टॉक आहे समजा 100 रुपयाच्या लेवल, ओके, 100 रुपये किंमत आहे आणि तिथं खरेदी करू शकतो, बाय करू शकतो असं दिसतंय. मी खरेदी करायच्या आधी मी एक ह्याच्यामध्ये अनालिसिस करणार की मी 100 रुपये सुद्धा गुंतवायच्या आधी मला प्रॉफिट किती होऊ शकतो तो सांगेल. तेव्हा 110 रुपयेपर्यंत जाऊ शकतो, 10 रुपयाचा प्रॉफिट होण्याची शक्यता आहे. आणि लॉस झाला तर कितपत होऊ शकतो, तर 95 रुपयाला ती प्राइस जाण्याची शक्यता आहे, 5 रुपयाचा लॉस होण्याची शक्यता आहे. म्हणजे मी 100 रुपये सुद्धा गुंतवायच्या आधी ठरवू शकतो की 100 रुपये गुंतवायचे की नाही, की किती प्रॉफिट आणि किती लॉस होणार आहे. मला 5 रुपयाची रिस्क परवडत असेल तर मी एंट्री घेणार, नाही तर नाही घेणार. समजा असं तुम्ही अनालिसिस केलं आणि तुम्हाला दिसते की 20 रुपयाची रिस्क आहे, 20 रुपये लॉस होऊ शकतो 10 रुपये कमवण्याच्या ह्याच्यात, तर मी 20 रुपये मला परवडत असेल तर एंट्री करायची, नाही तर नाही करायची. जे लोक पैसे गुंतवायच्या आधी ही रिस्क मॅनेजमेंट शिकत नाहीत ते दुसऱ्यांचं ऐकून किंवा हावरटपणामध्ये रातोरात श्रीमंत होण्याच्या नादात पैसे गुंतवतात आणि ते पैसे लॉसमध्ये गेले की म्हणतात शेअर मार्केट रिस्की आहे, शेअर मार्केट जुगार आहे, शेअर मार्केटमध्ये लॉसेस होतात. अरे नाही, शेअर मार्केटमध्ये कुणाला जर लॉस होत असेल तर कुणाला तरी प्रॉफिट होत असेल ना. आणि 95% लोक जर का लॉसेस करतात तर 5% लोक पैसे कमवतात ज्यांना हे शिक्षण येतं. तुम्ही शिकलात तर हळूहळू येतंय का नाही बघायचं, आणि आलं तर ठीक आहे, नाही तर सोडून द्यायचं. तुम्ही मला सांगा, असं जर दिसलं तर ट्रेड करू शकाल? आधीच कळत असेल तुम्हाला की किती रिस्क आहे, पैसे लावायच्या आधी करता येईल तुम्हाला, एंट्री घ्यायच्या आधी किती रुपये लागतात, किती प्रॉफिट किती लॉस, जमेल असं केलं? येस. आता एकंदरीत या सगळ्या गोष्टी शिकल्यानंतर तुम्हाला छोटे प्रॉफिट होतील, मोठे प्रॉफिट होतील, छोटे लॉसेस पण होतील जे तुम्हाला आधीपासून माहीत असतील. मोठे लॉसेस होऊ शकत नाहीत, शक्यच नाही जर रूल फॉलो केले तर. म्हणजे एकंदरीत जे लोक सिरियस आहेत त्यांना इथं काय मिळणार? तुम्ही जर आम्हाला जॉईन केलात तर तुम्हाला ऑल इन वन कोर्स असेल. आमचे अजून कोर्सेस आम्ही विकणार नाही. ऑल इन वन कोर्स, एका कोर्समध्ये बेसिक टू ॲडव्हान्स सगळे घरातले शिकू शकतात लाईफ टाईमसाठी. सगळ्यांची रेकॉर्डिंग मिळते, लाईव्ह बघा, रेकॉर्डिंग दोन्हीमध्ये तुम्हाला काम होईल, सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. साध्या सिंपल मराठी भाषेत, मी ज्या भाषेत बोलतोय ह्याच भाषेत मी शिकवतो. तुम्हाला कळत असेल ही भाषा तर नक्कीच आतून आवाज येईल की यस, मी हे करू शकतो. त्याच्यानंतर तुम्हाला थेरॉटिकली, प्रॅक्टिकली हे काय असतं, कसं करायचं असतं आणि लाईव्ह मध्ये कसं होतं या सगळ्या गोष्टी शिकवणारी ही कंपनी. त्याच्यावर लाईफ टाईम फ्रीचा सपोर्ट, ह्याचे पैसे आम्ही घेत नाही. ओके, ह्याच्याबरोबर एका फीजमध्ये जसं मी तुम्हाला सांगितलं फॅमिली सगळी शिकू शकते. ट्रॅक रेकॉर्ड आमचा प्रूव्हन आहे, मी तुम्हाला प्रूव्ह करू शकतो की खरंच आम्ही हे करतोय का नाही. तुम्हाला मी एक दाखवतो, पुरावा दाखवतो. ओके, त्याच्यानंतर तुम्ही ठरवलं तर तरी चालेल. ठीक आहे, आणि जर हे सगळं नाही करायचंय बाबा तर मग काय आहे, तुम्ही आत्ता जे काही करताय ते करता करता तुम्ही त्या लेवलला तुमची अपेक्षाप्रमाणे पोहोचू शकत असाल तर कंटिन्यू करा, तेच लाईफ जगू शकता तुम्ही, तुमची चॉईस आहे. जर तुम्ही आम्हाला जॉईन केलात तर कुठल्या लेवलला जाऊ शकते तुमच्या लक्षात आलेलाच असेल. तुम्हाला एक प्रूफ दाखवतो, तुम्ही गुगलवरती जाऊन सर्च केलात Finanthropist Educare ह्या कंपनीचं नाव, तुम्हाला जवळजवळ 2500 लोक म्हणजे 2400 पेक्षा जास्त, 2442 लोक सांगतायत की ही कंपनी भारी आहे, हे लोक जे शिकवतात ते खूप भारी आहे, 5 स्टार रेटिंग आहे. भारतात महाराष्ट्रात शेअर मार्केट शिकवणारी व्यक्ती किंवा कंपनीकडे एवढे रिव्ह्यू रेटिंग कुणाकडेच नाही आहेत. तुम्हाला वाटत असेल कुणाला किंवा विकत घेतलेले असतील किंवा नकली असतील, तुम्ही कुठलाही रिव्ह्यू बघा आणि त्याच्यातला तुम्हाला वाटतो की हा नकली आहे किंवा पैसे देऊन घेतलेले, त्या व्यक्तीशी तुमचं बोलणं करून तुम्ही त्यांना विचारू शकता कधी फीस भरली, कधी तुम्ही शिकलात, काय काय फायदे केले, सगळं हे जेन्युइन चाललेलं आहे. एक महाराष्ट्रीयन माणूस महाराष्ट्रीयन लोकांना हेल्प करायचा प्रयत्न करतोय, कमीत कमी फीजमध्ये लाईफ टाईम सपोर्ट करून तुम्हाला पैसे कमवण्यासाठी.